प्रभाग क्रमांक पंचवीस नवोदय नगर, मजरेवाडी आणि होटगी रोड परिसरामध्ये खासदार प्रणिती शिंदे यांनी अतिवृष्टीग्रस्त नागरिकांच्या भेटी घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या.
प्रभाग क्रमांक पंचवीस नवोदय नगर मजरेवाडी होटगी रोड परिसरात झालेल्या प्रचंड अतिवृष्टीमुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी प्रत्यक्षात भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. दरम्यान पावसाळ्यापूर्वी नालेसफाई, पाणी निचरा आणि पायाभूत सुविधा दुरुस्त करण्याची जबाबदारी महापालिकेची असूनही ती योग्य प्रकारे पार पाडली गेली नाही. त्यामुळे आज नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचं त्यांनी पाहणी दरम्यान सांगितलं. दरम्यान मी आमदार असताना हा भाग माझ्या मतदारसंघात येत नव्हता, मात्र आज मी खासदार म्हणून तुमची लोकप्रतिनिधी आहे. तुमच्या समस्या सोडवण्याकरता मी कटिबद्ध असून महापालिका प्रशासनाची तातडीनं बैठक घेऊन योग्य तो निर्णय घेणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पाण्यामुळे झालेल्या अडचणी, सांडपाणी, नालेसफाईच्या समस्या, रस्त्यांवरील खड्डे, पाणीपुरवठा या संबंधित अनेक प्रश्न यावेळी खासदारांसमोर मांडले गेले. खासदार प्रणिती शिंदे यांनी या सर्व तक्रारी गांभीर्यानं ऐकून तातडीनं उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी सोलापूर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष धीरज खंदारे, राजेंद्र सरडे, राजकुमार बिराजदार, नेवरे सर, झेडगे सर, संजय कांबळे, बोराडे गुजा, दिनेश पाटील, शेखर बिराजदार, पंकज बरनपुरे, अमित शहा, हर्षवर्धन शहा, बंडगर मॅडम, भाग्यश्री सरडे, वैशाली शेठे, राठोड मॅडम, मगर क्षीरसागर, भराडे, शोभा बिराजदार, वैजयंती बिराजदार, सोनाली होसमणी यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते.